नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस शिपाई भरती पिंपरी चिंचवड यांचा आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस करता पोलीस शिपाई पदासाठीचे दोनशे बासष्ट पदांची पोलीस भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. पोलीस भरतीमध्ये मैदानी चाचणी व लेखी परीक्षेमध्ये एकत्रित गुणांच्या उमे गुणानुसार उमेदवाराची सामाजिक व समांतर आरक्षण निहाय तात्पुरती निवड यादी व तात्पुरती प्रतीक्षा यादी तयार करून या कार्यालयाचे W W W dot P C P C M C dot government dot in या संकेतस्थळावर पंधरा आठ दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. प्रसिद्ध करण्यात आलेल्या तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादीमधील उमेदवारांच्या आवेदन अर्जानुसार मूळ कागदपत्रांची अंतिम पडताळणी करणे आवश्यक असून अंतिम मूळ कागदपत्र पडताळणीनंतर उमेदवाराची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी तयार करून प्रसिद्ध करण्यात येईल. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर अंतिम तात्पुरत्या निवड याद्यामधील खालील भाग क्रमांक एक नमूद उमेदवारांनी दिनांक अठरा एकोणवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता पोलीस मुख्यालय पिंपरी चिंचवड, अंकुश बोराडे हायस्कूल, निगडी प्राधिकरण, पुणे एक्केचाळीस दहा चौवेचाळीस येथे खालील मूळ कागदपत्रासह उपस्थित राहायचं आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर भाग दोनमधील उमेदवारांनी वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता पोलीस मुख्यालय पिंपरी चिंचवड, अंकुश बोराडे हायस्कूल, निगडी प्राधिकरण, पुणे एक्केचाळीस दहा चौवेचाळीस येथे खालील मूळ कागदपत्रासह उपस्थित राहायचं आहे. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लागणारे जे का डॉक्युमेंट आहेत तर त्यांच्या नाव यादी देण्यात आलेली आहे. तर पोलीस शिपाई भरती पिंपरी चिंचवड यांचं हे संपूर्ण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातलं जे आलेलं अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ होता. तर इथं उमेदवाराचं चेस्ट नंबर आहे, उमेदवाराचं पूर्ण नाव नाव आहे, जेंडर आहे, कास्ट आहे, होरिझॉन्टल रिझर्वेशन आहे, टोटल मार्क्स आहेत आणि सिलेक्शन झालेली कॅटेगरी आहे. तर त्याच्या संदर्भातला हा संपूर्ण व्हिडिओ आहे. तर पिंपरी चिंचवड पोलीस शिपाई भरतीचा हा आलेला अपडेटेड माहितीचा व्हिडिओ होता. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राबवण्यात येणार आहे. तर त्याच्या संदर्भातले जे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची लेखी परीक्षा मैदानीनंतर लेखी परीक्षा दिलेली आहे त्या सर्व उमेदवारांसाठी आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. याचं पी डी एफ पाहायचं असेल तर आपलं टेलिग्राम आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावरून तुम्ही चेकआउट करू शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा. धन्यवाद.
हॅलो.